तुमचं खरं वेगळं आणखी एक कॉन्ट्रीब्युशन आहे, ते म्हणजे तुम्ही प्रशिक्षण खूप घेतली आहे. म्हणजे केवळ माहिती अधिकाराचा कार्यकर्ता आहे, अर्ज दिलेत, माहिती घेतली इथपर्यंत नव्हे, तर तुम्ही अधिकाऱ्यांना प्रशिक्षण म्हणजे केवळ महाराष्ट्र सरकारचे, महापालिकेचे नव्हे, तर या पलीकडे जाऊन इतर देशभरातल्या इतर राज्यांमध्ये सुद्धा तुम्हाला अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी माहिती अधिकाराचा वापर कसा केला जातो किंवा तो कायदा कसा कायदा समजून घेण्यासाठी, तर त्याचा थोडा काही एक्सपिरियन्स सांगता येईल का?
ॲक्च्युली 2006 साली मला यशदानी बोलवलं, म्हणजे जी महाराष्ट्राची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे त्यांनी बोलवलं आणि म्हणले की आमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आले, अख्ख्या देशामध्ये हा माहिती अधिकार कायदा सरकारी अधिकाऱ्यांना शिकवायचं, पण आमच्याकडं माणसंच नाही आहेत त्याच्याकडे फार, त्यासाठी फार, कारण कोणीच तो फार अभ्यास केलेला नाही, पण तुम्ही पब्लिकला शिकवताय हे आम्ही बघितलंय, तेव्हा तुम्ही अधिकाऱ्यांना पण शिकवाल का? मी म्हणलं 100% शिकवीन, कारण मुळात मला असं लक्षात आलं की नुसतं लोकांना शिकवून फायदा नाही, ज्यांनी दिलं पाहिजे त्यांना तो पहिला कळला पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी 2006 पासून यशदाबरोबर असोसिएट झालो आणि त्यांना म्हटलं हो मी शिकवीन. आणि जवळपास मी महाराष्ट्र देशातली 6 राज्यांमध्ये त्याकरता यशदाच्या मार्फत ट्रेनिंग्स अधिकाऱ्यांची घ्यायला जाऊन आलो. आता मी गोव्यामध्ये दर 6 महिन्याला जातो, कारण जशी यशदा आहे महाराष्ट्राची तशी गोव्याची पण इन्स्टिट्यूट आहे जिपार्ड नावाची, त्याच्यामार्फत गेली 10 वर्ष मी गोव्यातल्या अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देतोय. वर्षातनं 2दाच जातो मी. पुण्यामध्ये NIA, national insurance academy, LIC पासूनच्या ज्या गव्हर्नमेंट इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यांचं ट्रेनिंग सेंटर तिथं आहे, तिथेही मी गेली 10 वर्ष त्यांच्या अधिकाऱ्यांना ट्रेनिंगसाठी जातोय.
बँक इन्शुरन्समध्ये
आणि यशदामार्फत तर मी आत्तापर्यंत 1000-1200 ट्रेनिंग्स केली आहेत अधिकाऱ्यांची, मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांपासून. इव्हन मला संधी मिळाली 4 IAS बॅचेसचं पण मी ट्रेनिंग केलं. मस्तुरीवरनं जेव्हा IAS अधिकारी येतात, फील्डमध्ये जाऊन परत येतात, तेव्हा त्यांचं परत एक प्रशिक्षण हे यशदामध्ये 1 महिन्याचं होतं, तेव्हा मला त्यांना RTI शिकवायची पण संधी मिळाली. सो मला असं वाटतं की जसं नागरिकांना समजावून सांगितलं पाहिजे तसं अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे आणि कुणीतरी केलं पाहिजे, याला अर्थ नाही, आपल्याला शक्य आहे तर आपणच करावं. म्हणून मी ते आता गेली जवळजवळ 18 वर्ष ते करतोय आणि मला खूप छान अनुभव त्यातनं आहेत. फक्त 2च डिपार्टमेंटनी असं सांगितलं की यांना ट्रेनिंगला बोलवायचं नाही. मी नावं घेऊन सांगतो, त्यातलं एक आहे महावितरण, की ज्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं यांना बोलवायचं, कारण मी त्यांना त्यांचेच नियम सांगितले आणि तुम्ही कशा चुका करता ते सांगितलं, ते थोडंसं त्यांना लागलं असावं.
<laughs> सांगा. ओके.
पण असेही अनुभव आले. पण बाकी 99% अधिकाऱ्यांनी अतिशय छान कोऑपरेशन दिलं. अनेकांची ॲटिट्यूड बदलण्यामध्ये सुद्धा मला थोडंफार यश मिळालं असं मला नक्कीच सांगावंसं वाटतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, Follow आणि सबस्क्राईब करा.